हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळे छान असाल, मस्त असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वस्थ असाल. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण एक थेंबसुद्धा तेलाचा वापरणार नाही आहे आणि एक मसालासुद्धा वापरणार नाही आहे. तर आजची रेसिपी खूप टेस्टी पण होणार आहे आणि खूप सोपी पण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्य मी तुम्हाला लगेचच्या लगेच सांगेल. सगळ्यात पहिले कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि ह्यामध्ये मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते ॲड करून घेते. एक तांब्या पाणी ॲड करते. हळद आणि मीठ एवढंच ॲड करणार आहे फक्त. आणि ह्यामध्ये आपल्याला ओझरी हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे गरम पाण्यामध्ये आणि ती ॲड करायची धुतल्यानंतर. तर हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, जास्त गाळ करायचा नाही आहे. तर मी आता इथे कुकरचं झाकण लावून हे छान शिजवून घेते. तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. रक्ती मी पहिले धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी 4 चमचे पीठ ॲड करत आहे आणि हे असं छान मळून घ्यायचं आहे, छान स्मॅश करून घ्यायचं आहे हाताने. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर हे असं छान स्मॅश करून घ्यायचं आहे. 1-2 चमचे पाणी ॲड करायचं आहे पोह्याच्या चमच्याने आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्या गाठ्या ज्या आहेत, गुठळ्या ज्या आहेत त्या छान फोडून घ्यायच्या आहेत. तर मी ते तयार करून घेते. तोपर्यंत आपलं इकडे कुकरसुद्धा झालेला आहे, उकळून झालेला आहे, मटण छान शिजलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला ती रक्ती ॲड करायची आहे. पहिले कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि एक उकळी काढायची आहे आणि एक उकळी काढल्यानंतर मटणाला आपल्याला ह्यामध्ये रक्ती ॲड करायची आहे. आणि हे सतत फिरवायचं आहे, कारण गुठळ्या व्हायला नको, गाठी व्हायला नको म्हणून सारखं मिक्स करत राहायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही मटण जास्तच जर नसेल शिजवलं तर मटण शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली रेसिपी. तुम्ही पाहिलं, एक पण मसाला ॲड केलेला नाही किंवा एक थेंबसुद्धा तेलाचा ॲड केलेला नाही. पण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you. Thanks for watching.